Golden Life Rashifal या चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. वृश्चिक राशीचा संघर्ष संपणारच आहे आणि आजपासून यांच्या नवीन जीवनाला सुरुवात होत आहे. वृश्चिक राशीच्या धाडसी योद्ध्याने तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा बदल आता सुरू होतोय, तर या प्रवासासाठी तुम्ही तयार व्हा. तुमचा प्रवास कधीच सोपा नव्हता. तुम्ही जितके चांगुलपणाने वागलात तितक्याच वेळा लोकांनी विश्वासघात केला. काहींनी तुमच्यावर यशावर डोळा ठेवला, काहींनी तुमचा आयुष्य कसं वाद विवाद होतील हे पाहिलं, निर्माण केले. तुटला नाहीत किंवा वाकलाही नाहीत. वृश्चिक राशी कधीच मैदान सोडत नाही. ती अंधारातूनही चमकणारी शक्ती आहे. तुमच्या सहनशीलतेची परीक्षा संपली. आता वेळ आहे ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांच्या डोळ्यात यशाची चमक दाखवण्याची वेळ. डिसेंबर महिना तुमच्या नशिबाचं नवीन दरवाजा उघडतोय. शत्रूंवर विजय, अडकलेली कामे वेगाने पूर्ण होतील, पैशाचा प्रवाह वाढेल, तेव्हा प्रतिष्ठा आणि मानसन्मान वृद्धिंगत होईल. हे सर्व तुमच्या नावाजवळ येत आहे. जे लोक तुमच्या मागे बोलत होते आता तेच लोक तुमच्या पुढे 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 चालतील. तुमच्या जिद्दीची ताकद, तुमच्या बुद्धीची चमक आणि तुमच्या मनातील आग आता जग जा जाणून घेईल किंवा पाहतच राहील. वृश्चिक राशी म्हणजे संकटांना तोंड देत विजेता बनण्याची जिद्द. या महिन्यात तुम्ही स्वतःला सिद्ध करणार नाही तर जगाला दाखवणार आहात तुम्ही कोण आहात. वृश्चिक राशी राजा राणी यांच्यासारखे तयार व्हा, कारण आता तुमच्यासाठी सुरू होते विजेतेचा नवीन अध्याय. तर चला तर मग सुरुवात करूया वृश्चिक राशीच्या या भव्य भविष्यवाणीसोबतच. तर मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया. पण आधी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहिलं त्याच्यावर स्वामींचा आशीर्वाद यांचा वर्षाव होणार आहे. संघर्षाचा शेवट, आत्मविश्वासाची एक भव्य पुनरागमन. वृश्चिक राशीच्या वीरांनो, तुमचं जीवन म्हणजे एक युद्धभूमी. गेल्या काही महिन्यात तुम्ही मनाने खचला तरीही थांबला नाहीत. नोकरीतील, राजकारणातील, व्यवसायातील अनिश्चितता, घरगुती जबाबदाऱ्या, समाजातील मत्सर, जिथं पाहावं तिथे अडथळे, जिथे जावं तिथं संघर्ष. पण हे लक्षात ठेवा, वीरांनाच संघर्ष मिळतो. तुम्ही ज्या वेदना सहन केल्या त्या तुम्हाला सिद्ध करण्यासाठीच होत्या. तुमची परीक्षा आता संपली, तुमची क्षमता तपासली गेली आणि आता तुमच्या तेजाच्या उदयाची वेळ आली आहे.
मानसिक ताण आता भूतकाळात. नकारात्मक लोक तुमच्यापासून आता दूर जातील. अडथळे आता नेस्तानाबूत होतील. तुमच्या समोरच मार्ग आता धुकं हटल्यासारखाच साफ होईल आणि स्पष्ट मार्ग दिसू लागणार आहेत. तुमच्या हातात येणार आहे नवीन संधी, मोठे निर्णय घेण्याची ताकद, आत्मविश्वासाची प्रचंड तरंग. तुमचं मन म्हणेल, आता मी थांबणार नाही, आता मी जिंकणारच.
आत्मविश्वासाचा ज्वालामुखी तुमच्या आतमध्ये जागा होत आहे. तुमची ओळख, तुमचा हक्क, तुमचा विजय पुन्हा मिळवण्याची संधी हीच योग्य वेळ आहे. या डिसेंबरमधून सुरू होतोय तुमचा वृश्चिक राशीचा पुनर्जन्म. Stronger, brave, unstoppable. तर.
गुरुकृपेने धनलाभ, पैशाचा प्रवाह वाढणार. वृश्चिक राशीवाल्यांनो, गुरुग्रहाचे आशीर्वाद म्हणजेच भाग्योदय होणार आहे. ज्या ठिकाणी तुमचे पैसे अडले होते, जिथे प्रयत्न करूनही फळ मिळत नव्हते, तिथे आता नशीब स्वतः तुमच्या बाजूने उभे राहणार आहे. या डिसेंबरमध्ये तुमच्या हातात येणार आहे नवीन उत्पन्न, नवीन नोकरीत संधी, आर्थिक प्रगती, व्यवसायात मोठे करार. अनेकांना जुना पैसा परत मिळू शकतो. कर्जाचा भार कमी होईल. आर्थिक चिंता आता कमी होतील. तुमच्या कष्टांना आता मिळणार आहे गुरुचा सुवर्ण स्पर्श. नशिबातील अडकलेली, रोखलेली दरवाजे आता पटकन खुलणार आहेत. आणि लक्षात ठेवा, गुरु फक्त पैसा देत नाही, तो देतो प्रतिष्ठा, संधी आणि त्यामागोमाग मोठी दृष्टिकोन. तर तुमची गुंतवणूक फायद्यात होणार आहे. तुमचे निर्णय योग्य, तुमचे नशीब सर्वोत्तम मार्गावर असेल. बँक बॅलन्स वाढेल, कौटुंबिक सुखसमृद्धी वाढेल, घरात धनलक्ष्मीचा वास होईल. तुमच्या मेहनतीच्या बियाणातून सोने पिकण्याची वेळ आलेली आहे. म्हणून संधी द्या स्वतःला, कारण पैशाचा प्रवाह तुमच्याकडे येतोय आणि आता कोणताही अडथळा तुम्हाला थांबवू शकणार नाही. त्यामुळे तुमचे प्रगतीचे दरवाजे हे सगळे ओपन होणार आहेत. करिअरमधली प्रगती, नेतृत्व तुमच्याच हाती. वृश्चिक राशीचा स्वामी म्हणजे शनिदेव, लढवय्या, धाडसी, नेतृत्वाचा देवता. आणि आता डिसेंबरमध्ये हा मंगळ तुमच्या करिअरमध्ये विजयाचे रंग भरायला सज्ज झाला आहे. जिथे तुम्ही मागे पडत होता, तिथे आता तुमचीच कमांड राहणार आहे. नोकरीत मेहनत तर नेहमीच केली, पण ओळख आणि मान्यता ती मिळण्यात उशीर झाला हो. पण आता तुमची किंमत सगळ्यांना कळणार आहे.
वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. मोठे प्रोजेक्ट हातात येतील. तुमच्या निर्णयांना हो, हेच बरोबर असा प्रतिसाद मिळणार आहे. बेरोजगारांना लकी ब्रेक मिळू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन व्यवहार, नवीन बाजारपेठा आणि मोठे ग्राहक जुळणार आहेत. करिअरमध्ये आता तुम्ही कर्मचारी नाही तर नेते म्हणून उदयाला येणार. तुमच्या आवाजात एक ताकद असेल, शब्दांना किंमत असेल आणि तुमच्या निर्णयावरच भविष्यातील दिशा ठरणार. जर तुम्ही धाडसाने पाऊल टाकाल तर ही वेळ तुम्हाला खुर्ची, पद आणि अधिकार देईल. म्हणून लक्षात ठेवा, वृश्चिक राशी जन्मतःच नेता आहे आणि डिसेंबर महिना म्हणजे तुमच्या करिअरचा गौरवशाली टप्पा. आताही उभे राहा, तुमचा दर्जा सिद्ध करा आणि कारण निर्णयकर्ते तुम्ही स्वतः आहात. प्रेम आणि वैवाहिक जीवनात गोडवा, नात्यांचा नवीन सुवर्णकाळ. तर प्रेम हा वृश्चिक राशीच्या हृदयातलं सर्वात सुंदर आणि भावनांचं ठिकाण. तुम्ही प्रेम करता खोलवर, मनापासून, प्रामाणिकपणे. पण अलीकडच्या काळात भावना बोलताना अडथळे आले. मनातलं मनातच राहिलं. छोट्या छोट्या गोष्टींनी गैरसमज निर्माण झाले, अंतर वाढलं. पण आता त्या अंतरांना प्रेमाची मोठी मिठी बसणार आहे. डिसेंबर महिना प्रेम जीवनाला पुन्हा गोडवा आणि ऊब देणारा आहे. विवाहितांसाठी घरातील वातावरण शांत होईल, एकमेकांना समजून घेण्याची तयारी वाढेल आणि पतीपत्नींमधील नात्याला मिळेल एक नवीन सुंदर सुरुवात. प्रेमात असणाऱ्यांसाठी रोमॅन्टिक वेळ, हृदयातील भावना सहज व्यक्त होतील. भेटीगाठी वाढतील. ज्यांना अजून प्रेम सापडलं नाही त्या मनांकरता अचानक धडकणार आहेत एक अनोळखी नजर, कदाचित नशिबात येणारी व्यक्ती तुमचं आयुष्य कायापालट करेल. कुणाचा हात धरायचा, कुणावर विश्वास ठेवायचा ह्या प्रश्नांना उत्तर मिळणार. खरं प्रेम नेहमी उशिरा येतं, पण जेव्हा येतं ते हृदयाला घर बनवतं. म्हणून वृश्चिक राशीवाल्यांनो, हृदयाचे दरवाजे उघडा, नेहमी प्रेमाची शक्ती स्वीकारा आणि कारण डिसेंबर म्हणतोय, जोडीदार तुमच्या जवळ आहे, फक्त एक पाऊल टाका. आरोग्य सुधारणा, ऊर्जा दुप्पट, आत्मशक्ती जागृत. शरीर थकलं, मनही कधीकधी हरलं, पण वृश्चिक राशीची ताकद म्हणजे तुम्ही पुन्हा उभे राहण्याची क्षमता. जे आजार मागे हटत नव्हते, त्या ज्या तक्रारी वारंवार होत होत्या, त्या आता दूर व्हायला सुरुवात होणार आहे. तुमच्या ऊर्जेमध्ये प्रचंड वाढ जाणवेल. सकाळी उठताना जडपणा जाणवायचा, आता हलकेपणा, ताजेपणा आणि जोश येणार आहे. डॉक्टरांच्या भेटी कमी आणि हसू जास्त. आता वेळ आहे शरीराची, मनाची आणि आत्म्याची नवीन बांधणी करण्याची. धक्काधक्कीच्या जीवनात स्वतःला विसरू नका, कारण तुम्ही मजबूत असाल तरच सगळे स्वप्न जिंकू शकता. व्यायाम, योग आणि ध्यान तुमच्या जीवनात आता सर्वात आवश्यक आहे.
योग्य वेळेत योग्य पावले उचला आणि बघा, तुमचं आरोग्य उंच भरारी घेतंय. वृश्चिक राशीवाल्यांनो, तुमच्यातील अग्नी पुन्हा उजाळतोय. थकवा नाही, भीती नाही, फक्त ऊर्जा, आत्मशक्ती आणि प्रगती. या डिसेंबरमध्ये तुमच्या आरोग्याची सुरुवात होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं, मजबूत पायावरून तुम्ही पुढे सरकत आहात. मान सन्मानात वाढ होईल, नाव, प्रतिष्ठा आणि प्रभाव वाढणार. कधी काळी ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्यांनी तुमच्यावर टीका केली, तुमच्यासमोरचं आता तुम्ही डोळ्यात डोळे घालून उभे राहणार आहात. कारण वृश्चिक राशीचा तेज आता लपणार नाही, चमकणार आहे. तुमची ओळख तुमच्या कामाने निर्माण होणार आहे. तुमच्या नावाला महत्त्व, आदर आणि मान मिळणार आहे. समाजात सहभागी होणाऱ्या नेतृत्वाची भूमिका मिळू शकते. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मोठी सन्मानाची वेळ येते. लोक म्हणतील, हां आहे तो, ज्याने संकटातून स्वतःला उचललेलं. तुमची प्रतिमा अधिक मजबूत, तुमची उपस्थिती प्रभावी आणि तुमचा आवाज निर्णायक ठरेल. आत्तापर्यंत तुम्ही शांत होता, आता तुमची दणदणीत एंट्री होणार आहे. कुटुंबात, नातेवाईकात, कार्यक्षेत्रात आणि समाजात तुमची जय जयकार होणार आहे. स्वाभिमानापुढे वाढेल आणि स्वाभिमानही वाढेल. व्यक्तिमत्व तेजात येईल आणि जगाला पुन्हा एकदा तुम्ही सांगणार आहात की माझी किंमत मला नाही माहीत नव्हती, ती मी आता मिळवून घेतलेली आहे. मुकुट मुठीत आहे आपल्या. तर नशिबाच्या प्रवासाला सज्ज व्हा. शुभ प्रवास योग आहेत. वृश्चिक राशीवाल्यांनो, तुमचं नशीब आता घरबसल्या थांबणार नाही, ते तुम्हाला खुणावणार आहे, चला पुढे. या डिसेंबरमध्ये तयार राहा, कारण प्रवास तुम्हाला सोनेरी भविष्याकडे घेऊन जाणार आहे. व्यावसायिकांसाठी अचानक मिळणारा दौरा, करिअरसाठी नवीन शहर, देश, कुटुंबासोबत आनंदाचा छोटासा फेरा, काहीही असू दे, हा प्रवास तुमच्यासाठी भाग्याचे नवीन दरवाजे उघडेल. प्रवासात नवीन लोक, नवीन विचार, नवीन संधी. जिथे पोहोचाल तिथे गुरुचा हात तुमच्या पाठीवर असेल. कधीकधी प्रवास फक्त ठिकाण बदलत नाही, तर जीवन बदलतो आणि तुम्ही करणार तेच ट्रान्सफॉर्मेशन ट्रान्सफॉर्मेशन ट्रॅव्हल. विशेषतः त्या लोकांसाठी ज्यांनी स्वप्ने पंखावर ठेवली आहेत, त्यांना आकाशात उडण्याची मोठी संधी मिळेल. मनात आत्मविश्वास ठेवा आणि प्रवासाला होकार द्या, कारण ह्या डिसेंबरमध्ये भाग्य तुमच्यासोबत फिरणार आहे. लक्षात ठेवा, एक पाऊल बाहेर काढलं की नशिबाची दिशा बदलते. वृश्चिक राशीच्या सर्व शुभचिंतकांसाठी अत्यंत सोपे पण अत्यंत जलद फलदायी उपाय. गुरु आणि शनिदेवाचा संपूर्ण आशीर्वाद मिळवण्यासाठी हे पाच उपाय जरूर करा. शनिवारी शनिदेव पूजन व तेल अभिषेक. काळ्या तीळ आणि तिळाचे तेलाने शनिदेवांना अभिषेक करा. शक्य असल्यास शनी मंदिरात जाऊन दर्शन घ्या किंवा हा मंत्र जप करा, ओम शं शनिश्चराय नमः. एकशे आठ वेळा हा जप करा. कर्मयोग व सेवाभाव. शनिदेव कर्मफळाचे दाता आहेत. वृद्धांना मदत करा, अपंग असतील त्या व्यक्तींना मदत करा, गरीब यांना अन्नदान करा, शेतकरी आणि मेहनतकऱ्यांना आदर करा. सेवा करता शनीची कृपा वेगाने मिळते.
हनुमान मंदिरामध्ये हनुमानजींचे दर्शन व आधार आराधना करा. शनिदेव हनुमंताचे अनन्य भक्त. मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा, बजरंग बाण पठण केल्यामुळे वाईट शक्ती दूर होईल आणि शनिदोष शांती मिळेल. निळ्या आणि काळ्या वस्तूंचे दान. शनिवारी या गोष्टींचे दान केल्यास शनी प्रसन्न होतात. काळे तीळ, निळे काळे वस्त्र, लोह, काचेचे भांडे, काळी उडीद डाळ दान करा. संयम, सत्य आणि शिस्त. शनिदेव न्यायप्रिय ग्रह. जीवनात शिस्त, कामात प्रामाणिकपणा, चुकीच्या मार्गांपासून दूर राहा. शनी मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवणाऱ्यांवर कायम कृपादृष्टी ठेवतात. विशेष मंत्र:
नीलांजन समाभास रविपुत्र यमाग्रजं छायामार्तंडसंभूतं नमामि शनैश्चराय.
दररोज सकाळी अकरा वेळा हा जप करा. शनी महाकृपेने जीवन बदलते. वृश्चिक राशीच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्हिडिओ पूर्ण पाहणाऱ्यांना प्रत्येक व्यक्तीवर शनी गुरुचा आशीर्वाद राहो. मित्रांनो, तुमचा हा एक लाईक आमच्यासाठी मोठा आशीर्वाद आहे. कमेंट करा जय हनुमान, जय शनिदेव, ज्यामुळे तुमचे सर्व संकट दूर होतील. हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या मित्र नायका नातेवाईकांपर्यंत शेअर करा, त्यांच्या जीवनातही शुभत्व येऊ द्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.